नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Arjun Dangat तुमचे सगळ्यांचं पुन्हा एकदा Swarajya chalu ghadamodi या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या घडामोडीवरचे प्रश्न पाहायचे आहेत, पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणारे बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या चालू घडामोडीच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. आता आपण आज आपण आता नुकतेच काही पुरस्कार जाहीर झाले आहेत आणि इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत, त्या घडामोडीवरती महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत जे आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर या ठिकाणी आपण पहिला प्रश्न पाहतोय, पंतप्रधानांनी तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी कोणत्या ठिकाणी दहा हजारव्या जनऔषधी केंद्राचा आभासी पद्धतीने शुभारंभ केला? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी काही पर्याय आपल्याला दिसत आहेत. त्यातलं बरोबर उत्तर आहे झारखंडमधील देवघर या ठिकाणी हा शुभारंभ करण्यात आला, म्हणजे पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर आहे. तर हे जे जनऔषधी केंद्र आहे याच्या बाबतीमध्ये अजून एक मुद्दा लक्षात ठेवा बघा, मार्च दोन हजार ते सव्वीसचा जो कालावधी आहे इथपर्यंत देशभरामध्ये पंचवीस हजार जनौषधी केंद्र उघडण्याचं लक्ष्य केंद्र सरकारनं निश्चित केलेलं आहे. तर याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न जो आहे तो विचारला जाईल, तर त्या दृष्टीने तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच लोकसभेमध्ये फौजदारी कायद्यांमध्ये बदल करणारं विधेयक मंजूर करण्यात आलं असून यामध्ये कोणत्या विधेयकाचा समावेश होत नाही? या ठिकाणी समावेश होत नाही असं विचारलेलं आहे. तर आपण जर पर्यायाकडे बघितलं तर भारतीय न्याय संहिता हे बरोबर आहे, त्यानंतर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हे पण योग्य आहे, भारतीय साक्ष्य विधेयक हे पण बरोबर आहे. मग समावेश न होणारा विधेयक जे आहे ते म्हणजे भारतीय दिवाणी न्याय संहिता याचा मात्र यामध्ये समावेश नाही, म्हणजे पर्याय क्रमांक चार याचं बरोबर उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लोकसभेमध्ये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य विधेयक दोन हजार तेवीस या तिन्ही विधेयकांना वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ही भारतीय दंड संहितेची म्हणजे I P सीची जागा घेणारी जी एकोणीसशे साठच्या सॉरी अठराशे साठची आहे. त्यानंतर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता ही फौजदारी प्रक्रिया संहितेची म्हणजेच सी आर पी सीची जागा घेईल जी एकोणीसशे त्र्याहत्तरची आहे, आणि भारतीय साक्ष्य विधेयक अठराशे बहात्तर जे आहे तर त्याची ती जागा घेणार आहे. दोन हजार तेवीसचं जे भारतीय साक्ष्य विधेयक आहे ते भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरची जागा घेणार आहे. तर हे तिन्ही विधेयकं तीन वेगवेगळ्या कायद्यांच्या जागा घेणार आहेत हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचे. आणि विशेष म्हणजे यामध्ये काही नवीन तरतुदी आहेत ज्यामध्ये भारतीय न्याय संहितेमध्ये मानवी शरीराशी मानव आणि शरीराशी संबंधित म्हणजेच बलात्कार, सामूहिक बलात्कार, मुलांविरोधातील गुन्हे, हत्या, अपहरण आणि तस्करी इत्यादी गुन्ह्यांचा त्या ठिकाणी प्राधान्य दिले गेलेलं आहे. राजद्रोहाचं कलम जर पाहिलं तर ते पूर्णपणे हटवण्यात आलं आणि त्याच्या जागेवरती आता देशद्रोहाचं कलम टाकण्यात आलेलं आहे. तर हा मुद्दा देखील तुम्हाला प्रश्नामध्ये विशेषतः पाहायला मिळणार आहे.
त्यानंतर या कायद्यामध्ये महिला आणि मुलांच्या सुरक्षेसाठी सुद्धा तरतुदी ज्या आहेत त्या वाढवण्यात आलेल्या आहेत आणि भारतीय न्याय संहितेमध्ये याच्या संदर्भामध्ये एक स्पेशल चॅप्टर जो आहे तो जोडण्यात आलेला आहे. त्याबरोबर अजून एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की आरोपीच्या गैरहजेरीमध्ये जर खटला सुरू असेल तरी देखील गुन्हेगारांना आता या ठिकाणी शिक्षा होणार आहे आणि त्याची मालमत्ता सुद्धा जप्त केली जाणार आहे. तर अशा प्रकारे काही महत्त्वाच्या तरतुदी या नवीन फौजदारी कायद्यांमध्ये आहेत, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर बघा, मराठी भाषा साहित्य अकादमी पुरस्कार जो आहे यावर्षीचा पुरस्कार ज्यांना देण्यात आला त्यांचं नाव आहे कृष्णात खोत. पर्याय क्रमांक पहिला या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. हे जे कृष्णात खोत आहेत यांना मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्कारांबद्दल माहिती आहे. तर पहिला महत्त्वाचा मुद्दा असा असतो की साहित्य अकादमीचे पुरस्कार किती भाषांमध्ये दिले जातात? तर कायम लक्षात ठेवायचं आहे चोवीस भाषांमध्ये हे पुरस्कार दिले जातात. किती भाषांमध्ये दिले जातात? चोवीस. त्याबरोबर यावर्षी जे पुरस्कार जाहीर झालेले आहेत आणि ते बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी वितरित करण्यात येणार आहेत. या पुरस्काराची जी रक्कम आहे ती लक्षात ठेवा बघा, एक लाख रुपये एवढी त्याची रक्कम आहे साहित्य अकादमीची. साहित्य अकादमीकडून दिले जाणारे वेगवेगळे पुरस्कार आहेत, त्याच्यामध्ये हा प्रमुख पुरस्कार आहे. साहित्य अकादमीच्या बद्दलचा मुद्दा आपण थोड्या वेळानंतर पाहूया, पण अगोदर यावर्षी जे पुरस्कार जाहीर झाले त्यांची माहिती घेऊया. चोवीस भाषांसाठी साहित्य अकादमी पुरस्कारांपैकी महत्त्वाचे विजेते जे आहेत आपल्याला परीक्षेसाठी ते लक्षात घ्यायचे. त्यामध्ये कृष्णात खोत आहेत. रिंगाण ही त्यांची कादंबरी आहे. या कादंबरीसाठी त्यांना मराठी भाषेतून हा पुरस्कार मिळालेला आहे किंवा मराठी भाषेच्या कादंबरीसाठी हा पुरस्कार आहे. त्यानंतर संजीव नावाचे लेखक आहेत बघा, यांना हिंदी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. मुझे पहचानो या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर नीलम गौर या विजेते आहेत, यांना रिक्विम इन राग जानकीसाठी इंग्लिश भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि प्रकाश पर्येकर यांना वर्सल या साहित्यकृतीसाठी कोकणी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. तर हे काही साहित्य अकादमीचे यावर्षीचे महत्त्वाचे विजेते आहेत, तर हे आपल्याला लक्षात ठेवायचे. आणि याच्यामध्ये मराठी भाषेचे विशेष लक्षात ठेवा, पोलीस भरतीला फिक्स प्रश्न असतो. आणि या ठिकाणी आता साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर केला तर साहित्य अकादमीची थोडी माहिती घ्या. साहित्य अकादमीची स्थापना बारा मार्च एकोणीसशे चोपन्नला करण्यात आलेली आहे. मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. अध्यक्ष माधव कौशिक आहेत. हे देखील करंट करंटशी संबंधित आहे, कारण यावर्षी त्यांची निवड झालेली आहे. त्यानंतर पहिले अध्यक्ष होते बघा पंडित जवाहरलाल नेहरू. आणि साहित्य अकादमी जी आहे ती दरवर्षी काय करत असते, चोवीस भाषांसाठी पुरस्कार जाहीर करते. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यघटनेची जी आठवी अनुसूची आहे त्याच्यामध्ये समाविष्ट असलेल्या बावीस अनुसूचित भाषांच्या व्यतिरिक्त या पुरस्कारामध्ये इंग्रजी आणि राजस्थानी भाषेचा देखील त्या ठिकाणी समावेश आहे. अशा प्रकारे चोवीस भाषांमध्ये साहित्य अकादमी जे आहे ते आपल्याला पुरस्कार देत असते. यानंतर पुढचा प्रश्न बघा, आता हा निधनविषयक प्रश्न आहे. नुकतेच निधन झालेल्या मोहिनी गिरी यांनी कोणत्या कालावधीमध्ये राष्ट्रीय महिला आयोगाचं अध्यक्षपद जे आहे ते भूषवलं होतं? तर या मोहिनी गिरी ज्या आहेत यांनी ज्या कालावधीत मह-, महिला आयोगाचं अध्यक्षपद भूषवलंय तो कालावधी जो आहे तो म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दरम्यानचा आहे. आता ह्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष असल्यामुळे आपल्यासाठी महत्त्वाचे ठरतात, तर थोडी माहिती त्यांच्याबद्दल घेऊया. राष्ट्रीय महिला आयोगाचे त्या माजी अध्यक्ष आणि पद्मभूषण पुरस्कार विजेत्या होत्या. बघा, दोन हजार सातचा पद्मभूषण जो आहे तो त्यांना देण्यात आला होता आणि त्यांचं नाव काय आहे तर डॉक्टर व्ही मोहिनी गिरी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये एक संस्था स्थापन केली होती, तिचं नाव होतं गिल्ड ऑफ सर्व्हिस. He guild of service महत्त्वाची आहे, ती वंचित मुले, महिला आणि युद्धविधवा यांच्या सक्षमीकरणासाठी समर्पित होती. त्यानंतर त्यांनी लखनौ विद्यापीठामधून राज्यशास्त्र विषयातली पदवीधर, अ, त्या होत्या. त्याबरोबर त्यांनी दक्षिण आशियातील विमेन्स इनिशिएटिव्ह फॉर पीसच्या, अ, त्यांनी स्थापना केली होती, तर त्यामुळे ती ही संस्था महत्त्वाची आहे. त्यानंतर वॉर विधवा असोसिएशन देखील त्यांच्याशी संबंधित आहे. आणि याच्यामध्ये विशेष महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगाचं त्यांनी अध्यक्षपद ज्या कालावधीत भूषवलं तो म्हणजे nineteen ninety five to nineteen ninety eight, म्हणजेच एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दरम्यान त्या अध्यक्ष होत्या. हा एक महत्त्वाचा पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. हा, अ, जो मुद्दा आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतो, कारण यामध्ये त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या आणि दुसरं म्हणजे पद्मभूषण सुद्धा त्यांना मिळालेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे येऊया. पुढीलपैकी कोणत्या संस्थेला लीफ एरिक्सन चंद्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? आता लीफ एरिक्सन चंद्र पुरस्कार जो आहे, नावामध्ये तुम्हाला चंद्र दिसत असेल. चंद्र म्हणजे की म्हटलं की चंद्रयान तुम्हाला आठवलं पाहिजे. चंद्रयान जे आहे आपलं, हे चंद्रयान तीन आपण यावर्षी सक्सेसफुल केलेलं आहे, सक्सेस केलेलं आहे. तर यामध्ये बघा, याला उत्तर जे आहे ते म्हणजे इस्रो आहे. पर्याय क्रमांक दुसरा इस्रो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. दोन नंबरचं उत्तर लक्षात ठेवा, इस्रोला हा पुरस्कार मिळालाय बघा. तर भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे इस्रो आणि या संस्थेला चंद्रयान तीन मोहिमेसाठी प्रतिष्ठेच्या लीफ एरिक्सन चंद्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. लीफ एरिक्सन चंद्र पुरस्कार जो आहे त्याची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये झालेली असून या पुरस्काराला आइसलँड येथील एक्सप्लोरेशन म्युझियमकडून दिलं जातं आणि हा पुरस्कार चंद्राच्या शोधातील असाधारण योगदानासाठी दिला जातो, जो यावर्षी आपल्या इस्रोला देण्यात आलाय. त्यामुळं इस्रो लक्षात ठेवायची आहे. आणि इस्रोच्या बद्दलचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हिची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरची असून हिचं मुख्यालय बेंगळुरू या ठिकाणी आहे. तर प्रमुख आहे ती एस सोमनाथ. ह्याही बाबी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर यावर्षीचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जो आहे तो यावर्षी सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीला देण्यात आलेला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे.
आता थोडीशी माहिती आपण या ठिकाणी जर बघितली तर मागच्या वर्षीचा विजेता जो आहे तो म्हणजे शरद कुमार अचंता आहे आणि विश्वनाथन आनंद जो आहे तो पहिला विजेता आहे या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचा, ज्यावेळी हा पुरस्कार राजीव गांधी यांच्या नावाने ओळखला जात होता. तर या ठिकाणी बघा विजेत्यांमध्ये आपण जर बघितलं तर सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या वर्षीच्या ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे विजेते आहेत. हा पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णव पासून दिला जातो. यामध्ये बघा याचं जुनं नाव जे होतं ते राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असं होतं. तो एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार वीस दरम्यान त्या नावावरती हा पुरस्कार चालला. एकोणीसशे सॉरी दोन हजार वीस पासून पुढे म्हणजे दोन हजार एकवीस पासून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं या पुरस्काराचं नामकरण करण्यात आलं आणि हा पुरस्कार भारताच्या क्रीडा क्षेत्रामधला सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. याची पात्रता जर तुम्ही पाहिली तर मागच्या चार वर्षामध्ये एखाद्या खेळाडूने जी काही उत्कृष्ट कामगिरी केलेली असेल या कामगिरीसाठी हा पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये पुरस्कार देणारं मंत्रालय जे आहे ते युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय आहे केंद्र सरकारचं, आणि हा पुरस्कार पंचवीस लाख रुपयांच्या पारितोषिकासह दिला जातो. याचा पहिला विजेता विश्वनाथन आनंद आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. तर मागच्या वर्षी टेबल टेनिस खेळाडू शरद कमल अचंताला हा पुरस्कार दिला गेला आणि दोन हजार तेवीसच्या विजेत्यांमध्ये सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या बॅडमिंटनपटूंचा समावेश या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा पुरस्कारावरचाच प्रश्न आहे. यामध्ये आपल्याला विचारलंय दोन हजार तेवीसचा अर्जुन पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे. आता दोन हजार तेवीसच्या अर्जुन पुरस्कारांच्या बद्दल मुद्दा जर आपण पाहिला तर एकूण सव्वीस विजेते या ठिकाणी आहेत. सव्वीस विजेते आहेत. सव्वीस पैकी या ठिकाणी आपल्याला एक विजेता दिलेला आहे तो म्हणजे मोहम्मद शमी. पर्याय क्रमांक चार याचं बरोबर उत्तर आहे. मोहम्मद शमीला दोन हजार तेवीसचा अर्जुन पुरस्कार जाहीर झालेला आहे. मग मोहम्मद शमीच्या बद्दल आपण थोडी माहिती घेऊया आणि इतरही खेळाडूंच्या बद्दल माहिती घेऊया. तर दोन हजार तेवीसच्या विश्वचषकामध्ये सर्वाधिक विकेट्स घेणारा जो खेळाडू आहे तो म्हणजे मोहम्मद शमी आहे आणि त्याला त्याच कामगिरीच्या आधारावरती या वर्षीच्या अर्जुन पुरस्कारामध्ये निवडण्यात आलेलं आहे. आता यावर्षी जे अर्जुन पुरस्कार जाहीर झाले बघा, तर हे अर्जुन पुरस्कार एकूण सव्वीस खेळाडूंना जाहीर झालेले आहेत आणि त्यामध्ये जर आपण महत्त्वाचे खेळाडू जर बघितले तर बघा महाराष्ट्राचा ओजस देवतळे आहे जो की आर्चरीमध्ये या ठिकाणी काय झाला आहे, विजेता या पुरस्काराचा ठरलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रामधून आदिती स्वामी सुद्धा आहे, ती देखील आर्चरीमध्येच आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी पुन्हा अजून पुढे पाहिलं तर आपण पारुल चौधरी सुद्धा या ठिकाणी आहे. मोहम्मद शमी, अनुष अग्रवाल, दिव्यकीर्ती सिंग, दीक्षा डागर, किशन पाठक, सुशीला चानू, पवन कुमार, रितू नेगी, नसरीन पिंकी, ऐश्वर्य प्रताप सिंग तोमर, ईशा सिंग, हरिंदर पाल सिंग संधू, अहिका मुखर्जी, सुनील कुमार, अंतिम, नियोरेम रोशबिनी देवी, शीतल देवी, इलुरी अजय कुमार रेड्डी आणि प्राची यादव इत्यादी खेळाडूंनी या ठिकाणी यावर्षीचा अर्जुन पुरस्कार जो आहे तो जिंकलेला आहे. आता त्यांचं वेगवेगळं क्रीडा प्रकार आहे, ते क्रीडा प्रकार सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजे आणि याचबरोबर अर्जुन पुरस्कार जो आहे याच्याबद्दलही थोडीशी माहिती आपल्याकडे असली पाहिजे. ती म्हणजे हा पुरस्कार जो आहे तो नाईन्टीन सिक्स्टी वन म्हणजे एकोणीसशे एकसष्ट पासून दिला जातो.
त्यानंतर याची पात्रता जर आपण पाहिली तर या ठिकाणी देखील तीच पात्रता आहे. मागच्या चार वर्षांच्या कालावधीत खेळामधील उत्कृष्ट कामगिरी करणारा जो खेळाडू आहे त्यालाच हा पुरस्कार दिला जातो. म्हणजे जशी ध्यानचंद क्रीडा पुरस्काराची होती तशीच पात्रता या ठिकाणी आहे. विशेष जर पाहिलं तर भारतीय क्रीडा क्षेत्रामधला हा दुसरा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि याच्यामध्ये पुरस्काराची रक्कम जी आहे त्याच्यामध्ये पंधरा लाख रुपये पुरस्कार रक्कम असून अर्जुनाचा कांस्याचा पुतळा या ठिकाणी दिला जातो. बघा, प्रमाणपत्र सुद्धा दिलं जातं आणि औपचारिक पोशाख सुद्धा या ठिकाणी दिला जातो विजेत्यांना. आणि या देणारं मंत्रालय जे आहे ते केंद्र सरकारचं युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय आहे, याच्याकडून हे पुरस्कार दिले जातात. तर अशा प्रकारे अर्जुन पुरस्काराबद्दलची सुद्धा माहिती आहे. पुढचा प्रश्न बघा, आता स्पर्धांच्या बाबतीमध्ये आहे. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा, तर ही स्पर्धा जी आहे तिची सहावी आवृत्ती कोणत्या ठिकाणी होणार आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर इथे जर लक्ष दिलं आपण तर खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेची पहिली आवृत्ती दिल्ली या ठिकाणी झाली होती, पण इथं आपलं सहावी विचारली म्हणजेच पर्याय क्रमांक चार तामिळनाडू जे आहे ते या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तामिळनाडूमध्ये सहावी आवृत्ती होणार आहे, पर्याय क्रमांक चार आपल्याला लक्षात ठेवायचं. आता आपण थोडंसं खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा जी आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तुम्ही जर बघितलं दिल्लीला पहिली आवृत्ती झाली होती दोन हजार अठरा साली, म्हणजे खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा ज्या आहेत त्या दोन हजार अठरा पासून सुरू झाल्या आणि याचं विजेता राज्य होतं बघा हरियाणा. हरियाणाने या ठिकाणी सर्वाधिक पदकं जिंकली होती. त्यानंतर दुसरी स्पर्धा महाराष्ट्रामधल्या पुणे या ठिकाणी झाली, त्याच्यामध्ये सर्वाधिक पदकं महाराष्ट्रानं जिंकली. तिसरी स्पर्धा जी आहे ती आसामला झाली, गुवाहाटी या ठिकाणी दोन हजार वीस साली आणि याच्यामध्ये विजेता राज्य इथं सुद्धा महाराष्ट्र राहिलेलं आहे, जे की आपल्याला या ठिकाणी नकाशामध्ये सुद्धा दिसतंय. त्यानंतर पंचकुला हरियाणा या ठिकाणी दोन हजार एकवीस ची स्पर्धा झाली, जी की चौथी आवृत्ती होती आणि याच्यामध्ये विजेता राहिलेलं राज्य आहे हरियाणा. तर पाचवी आवृत्ती गेल्या वर्षी मध्य म्हणजे यावर्षी मध्य प्रदेशामध्ये मध्य मध्य प्रदेशमधील भोपाळ या ठिकाणी झालेली आहे. याच्यामध्ये विजेता राज्य महाराष्ट्र आहे. ही दोन हजार तेवीसची आवृत्ती आहे आणि दोन हजार चोवीसची येणारी आवृत्ती जी आहे ती तामिळनाडूमध्ये होणार आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे. या ठिकाणी नकाशामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या सर्व घडामोडी ज्या आहेत त्या दिसत आहेत. पहिली आवृत्ती दिल्लीला दोन हजार अठरा साली, त्यानंतर दुसरी पुणे या ठिकाणी दोन हजार एकोणीस, तिसरी आवृत्ती जर आपण पाहिली तर गुवाहाटी या ठिकाणी दोन हजार वीसला, चौथी आवृत्ती आपण जर पाहिली तर दोन हजार एकवीसला पंचकुला हरियाणामध्ये, पाचवी आवृत्ती भोपाळमध्ये मध्य प्रदेशामध्ये जे आहे ते तिथं पाचवी आवृत्ती झाली आणि सहावी आवृत्ती या ठिकाणी आपल्याला तामिळनाडूमध्ये होणार आहे. हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांच्या बाबतीमध्ये. यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या ठिकाणच्या कॅम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळाला युनेस्कोच्या दोन हजार तेवीसच्या प्रिक्स व्हर्सायमध्ये इंटेरियरसाठी विशेष पारितोषिक देण्यात आलं? तर विद्यार्थी मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे बेंगळुरू, पर्याय क्रमांक तीन. बेंगळुरूच्या विमानतळाला हे पारितोषिक मिळालेले. युनेस्कोनं ते प्रिक्स व्हर्सायमध्ये इंटेरियरसाठी त्याला ते पारितोषिक दिलं, म्हणजे जगातल्या सर्वात जगातील सर्वात सुंदर विमानतळ ते ठरलेलं आहे. सुंदर विमानतळ.
हा मुद्दा लक्षात ठेवायचा. चला पुढच्या भागाकडे जर आपण आलो तर या ठिकाणी काही वन लाईनर घडामोडी आहेत, तर त्यातली पहिली आपण पाहूया. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी एका पोर्टलचा शुभारंभ केला. त्या पोर्टलचं नाव काय, तर ते आहे national geo science data repository. त्यानंतर सातव्या आर्थिक जनगणनेत सहभागी न झालेलं एकमेव राज्य जे आहे ते म्हणजे पश्चिम बंगाल आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील यंत्रमागधारकांच्या समस्या संदर्भामध्ये उपाययोजना सुचवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली? तर याचं उत्तर आहे दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झालेली आहे. त्यानंतर चौथा प्रश्न, नुकतीच सापडलेली न्यूस्ट्रेल ही कशाची नवीन प्रजाती आहे? तर ही वटवाघळाची प्रजाती आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणतं राज्य फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पहिलं विश्व ओडिया भाषा संमेलन आयोजित करणार आहे? तर याचं उत्तर आहे ओडिशा राज्य हे आयोजित करणार आहे. सहावा प्रश्न आहे, पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्रालयानं देशामध्ये शाश्वत वन व्यवस्थापन आणि कृषी वनीकरणास प्रोत्साहन देण्यासाठी कोणती योजना सुरू केली? तर याचं उत्तर आहे Indian forest and wood certification scheme. सातवा प्रश्न आहे, कोलट्टम हे कोणत्या राज्यातील एक लोकनृत्य आहे? तर याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू. आठवा प्रश्न आहे, भारतीय औषध नियामकांनी चार वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना कोणत्या घटकांचे निश्चित संयोजन असलेला खोकला सिरप धोकादायकरित्या जाहीर केला आहे? तर हे आहे क्लोरेफिनामाइन आणि फेलिनो फेली फेनिलेफ्रिन असं त्याचं नाव आहे. थोडंसं नाव नवीन असल्यामुळे थोडं अवघड जातं ते. क्लोरफेनिरामाइन मॅलेट आणि फेनिलेफ्रिन असं त्याचं नाव आहे. यानंतर बघा, आपल्या पी डी एफ नोट्सबद्दल माहिती आहे. आपलं पुस्तकसुद्धा मार्केटमध्ये होतं, त्याला देखील बरेचसा मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट तुमचा राहिलेला आहे. आणि या ठिकाणी आता तुम्हाला वार्षिक चालू घडामोडीचं जे पुस्तक आहे ते पी डी एफ स्वरूपामध्ये अवेलेबल करून देतो. तर हे बघा, हे नवीन वर्षाच्या निमित्तानं तुम्हाला दोनशे रुपये किमतीचं जे पुस्तक आहे ते पुस्तक तुम्हाला फक्त पन्नास रुपयामध्ये अवेलेबल करून दिलं जातं, म्हणजे सेवन्टी फाईव्ह पर्सेंट त्याच्यावरती डिस्काउंट आहे. आणि आपलं जे पुस्तक आहे याचं जर तुम्हाला थोडी शंका वाटत असेल, म्हणजे विद्यार्थी नवीन असेल तर त्याला असं वाटतं की काय येते का नाही, तर बघून घ्या, राज्यसेवेला आपले चौदा प्रश्न आलेले आहेत. गट ब ची परीक्षा जी आहे, म्हणजे आपलं पुस्तक दोन हजार बावीस पासून आपण लिहितो, तर याच्यामध्ये दोन हजार वीस पासून प्रश्न विचारले होते, म्हणजेच काही प्रश्न आपल्या पुस्तकाच्या आधीचे होते, तरी देखील याच्यामध्ये आपले नऊ प्रश्न आले होते एम पी एस सी गट ब ला. त्यानंतर कर सहाय्यक मुख्य परीक्षेमध्ये सात प्रश्न विचारण्यात आले, एम पी एस सी एक्साईजलाही भरपूर आले. अशा प्रकारे अशा प्रकारे भरपूर प्रश्न आपले याच्यामध्ये विचारण्यात आले. एस आर पी एफला चौदा प्रश्न आहेत, मुंबई पोलीसच्या पेपरला सोळा प्रश्न होते. तर अशा प्रकारे भरपूर प्रश्न याच्यामधले आले आहेत. जर तुम्हाला पी डी एफ खरेदी करायचे असतील तर nine three five six seven one five six three three नावाचा क्रमांक दिलेला आहे. माझा हा क्रमांक आहे त्र्याण्णव छप्पन एकाहत्तर छप्पन तेहतीस. तर याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि थोडंसं बोलण्यामध्ये मागे पुढे झालं असेल, कारण बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवरती व्हिडिओज बनवला नाही, तर थोडंसं बोलताना होत आहे, ते होऊन जाईल. आपलं रेग्युलर व्हिडिओ ज्यावेळेस सुरू होऊन जातील त्यावेळेस त्या गोष्टी आपल्या कव्हर होतील. तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. आणि याचबरोबर मी या ठिकाणी थांबतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.